पाणी आणू का? पाणी आणू?
मी 2008 साली लावले पहिले 9 थर.
2008 साली, म्हणजे एकदम या वर्षीचा आहे ना हा पहिला अटेम्प्ट होता माझगाव ताडवाडीचा 8 थरांचा.
नमस्कार, मी Mitali Sonawane, super model India, actress आणि पॅजंट डायरेक्टर. सो आज मी आहे माझगाव Tadwadi येथे आणि हे माझे जन्मस्थान आहे. माझं नातं दहीहंडीसोबत फार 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 लाईक खोलाचं आहे.
मी जिम्नॅस्टिक करते, पियानो वाजवते, सिंगिंग करते आणि मॉडेल पण आहे.
ही हार्नेस आहे ना, मग त्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे.
ही आमच्या मंडळाची स्थापना झाली ही 1946 साली. प्रॅक्टिस चांगली चालू आहे.
आणि प्रॅक्टिसमध्ये एक चांगली गोष्ट बघितली की या वर्षीचा पहिला 8 थरांचा अटेम्प्ट तुम्ही अगदी यशस्वी रीतीने पार पाडलात. माझगाव Tadwadi, दहीहंडी आणि 9 थर हे समीकरण काय आहे?
तर ते आमचे 5 थरावर 4 एक्के आमचे बसले होते. आम्ही 9 थर त्या वर्षी बसवले होते. 365 दिवस मुलांच्या मनामध्ये ते धगधगतं स्वप्न होतं की पुढच्या वर्षीच्या दहीहंडीला आपण 9 थर लावायचे आणि ते आम्ही 9 थर लावले 2008 साली.
मित्रांनो, आम्ही जेव्हा लहान होतो ना, तर त्यावेळेला ना आम्हाला दहीहंडीची ओळख म्हणजे कशी माहिती आहे काय? दहीहंडीच्या दिवशी सकाळी 8 वाजता यायचं, सगळ्यांनी एकत्र यायचं, वर्गणी काढायची, दहीहंडी आणायची आणि ती दहीहंडी 1 ते 2 तास लागायची ती दहीहंडी फोडायला. आणि थर किती असायचे? 3 थर. आणि हा सगळा कार्यक्रम दुपारपर्यंत चालायचा आणि दुपारी काय सगळा कार्यक्रम संपला की घरी जायचं, जेवायचं आणि झोपायचं. आणि संध्याकाळी एक एक्साइटमेंट काय असायची की आमच्या बोरिवलीला वझिरा नाक्याला माझगाव ताडवाडीवरनं एक दहीहंडी पथक येणार आहे जे 7 थर लावतं. याच्या आधी आम्हाला फक्त आहे ना दहीहंडी म्हणजे काय 3 थर 4 थर एवढीच माहिती होती, पण 7 थर म्हणजे काहीतरी ना एक्साइटिंग असायचं आणि ते सुद्धा 3 एक्के. तर मित्रांनो, हे मंडळ 9 वाजता 9 9:30 वाजेपर्यंत बोरिवलीमध्ये यायचं. अर्ध्या तासात आपले ते 7 थर लावायचे आणि निघून जायचं. पण त्यासाठी ना अगदी संध्याकाळी 8 वाजल्यापासून एक्साइटमेंट असायची. म्हणजे घरातनं अशी ताकीद दिली जायची, अभ्यास पूर्ण करायचा तरच तुला इथे या दहीहंडीला तुला जायला मिळेल. तर मित्रांनो, आम्ही यांना पटापट अभ्यास कंप्लीट करायचो, जे काय होमवर्क असेल सगळं कंप्लीट करायचो आणि फ्री व्हायचो. आणि तेव्हा आम्हाला घरातनं परमिशन मिळायची की ती दहीहंडी बघायला जायला. त्यावेळेला खूप अभिमान वाटायचा आम्हाला की आपल्या मुंबईमध्ये असलेलं एखादं मंडळ दहीहंडीसाठी 7 थर लावतंय. मित्रांनो, ते दिवस होते, साधारण 94-95 सालाचा तो काळ होता आणि आता आहे 2025. तर मित्रांनो, आज मी स्वतःला खूप नशीबवान मानतो की मी आज माझगावमध्ये आलेलो आहे आणि ते सुद्धा ताडवाडीमध्ये. आणि ताडवाडीमध्ये असलेल्या Mazgaon सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांचं जे दहीहंडी पथक आहे त्याला आज आपण भेटणार आहोत आणि त्याची माहिती आपल्याला मिळणारच आहे, त्याची प्रॅक्टिस सुद्धा आपण पाहणार आहोत आणि त्याच्याबद्दलचा इतिहास जो काय आहे तो इकडचे ह्या मंडळाचे प्रशिक्षक आहेत ते आपल्याला सांगणार आहेत.
25, 24, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. आरामात या, सगळे व्यवस्थित आहेत, एकदम आरामात खाली उतरायचं आहे, काय घाई नाही आहे. आणि खांद्यावरच या, सगळ्यांनी खांद्यावर नाही या, खांद्यावर गेले, खांद्यावर घे. हा, घसरू नको, घे खांद्यावर घे, खांद्यावर घे, खांद्यावर घे, खांद्यावर नको, घे त्याला वरच्याला घे, खांद्यावरच घे, घसरू नको, वरच्याला घे, खांद्यावर घे रे, ये त्याला घसरू जवळ ठेवतो.
नमस्कार, मी Mitali Sonawane, super model India, actress आणि पॅजंट डायरेक्टर. सो आज मी आहे Mazgaon Tadwadi येथे आणि हे माझे जन्मस्थान आहे. माझं नातं दहीहंडीसोबत फार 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 लाईक खोलाचं आहे, कारण की लहान असल्यापासून मी बघत आली आहे की जसं पथकामध्ये चढता एकावर एक एकावर एक. मलाही फार इच्छा होती की करायची, बट माझं प्रोफेशन वेगळं असल्यामुळे मला तेवढा फारसा पुढचा वेळ देता येत नाही. पण हां, माझी भाची नॅशनल लेवल जिमनास्ट आहे, त्यामुळे मी तिला इकडे नित्यनियमाने रोज प्रॅक्टिसला घेऊन येते. आणि Mazgaon Tadwadi हे सर्व मानाचं पथक आहे ज्यांनी सर्वात पहिला विश्वविक्रम रचला होता. आणि एवढंच नाही, मी तुम्हाला हेही सांगू इच्छिते की आज पुरुषांबरोबर महिलाही तेवढीच बरोबरी करत आहे. महिलांनाही महिला गोविंद पथक आहे जे स्पेनला सुद्धा जाऊन आलेले आहेत. तर मी सर्वांना ह्या प्लॅटफॉर्म थ्रू किंवा ह्या व्हिडिओ थ्रू मी तुम्हाला हे सांगेल की गोविंदा हा आपल्या मातीचा खेळ आहे, आपली परंपरा जपणं हे आपलं कर्तव्य आहे.
माझं नाव अन्वय अंकुर गिन्नेकर आहे.
आणि कितवीला तू?
Third standard.
कोणती शाळा?
रेजिना.
आणि किती वर्षापासून तू इथे दहीहंडीला येतेस?
2 years.
इथे येतेस तू, वरपर्यंत जातेस, कितव्या थरापर्यंत गेलीस?
7, 8.
7-8 पर्यंत. मग तुला भीती वाटते का?
नाही, कारण की मी खूप प्रॅक्टिस करते, रोज प्रॅक्टिस.
का? प्रॅक्टिस करते. आणि तुझे दादा आहेत ना खालती सगळे, ते तुला सांभाळणार ना?
हां. हां.
मग आता यावर्षी काय किती जास्तीत जास्त किती उंच गेलीस तू? 8 थर, 7 थर, किती 9 थर?
8.
8 थरापर्यंत गेलीस ना? Thank you. यावेळेला गाजवणार की नाही गोविंदा? हा, थोडेच दिवस उरलेत, प्रॅक्टिस एकदम जोराने पाहिजे.
हां. हां.
Okay, all the best.
Thanks.
बेटा, नाव काय तुझं?
अर्णवी अमोल जाधव.
काय करतेस?
मी जिम्नॅस्टिक करते, पियानो वाजवते, सिंगिंग करते आणि मॉडेल पण आहे.
ओ क्या बात आहे, मल्टी टॅलेंटेड. मग तू इथे दहीहंडीला किती वर्ष झाली येतेस?
हा पहिलं वर्ष आहे.
हे पहिलंच वर्ष आहे, म्हणजे का असं वाटलं तुला दहीहंडीला यावं?
हो. मला आवडतं दहीहंडी.
अच्छा, म्हणजे ही रशी जी आहे ती हार्नेस आहे. प्रॅक्टिस मध्ये पण तुम्ही सेफ्टी मेजर्स घेतले. ही हार्नेस आहे ना, मग त्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे.
हाय. हो, हार्नेस आहे. हो.
ओके.
जसा टॉपचा थर जसा महत्त्वाचा आहे, जशी आपण जे टॉपला असतात ते शक्यतो लहान मुलंच असतात. सो मग त्यांच्या सेफ्टीसाठी आपण प्रॅक्टिसपासूनच सुरुवात केली हार्नेस, जसं त्यांना कम्फर्टेबल व्हायला, म्हणजे दहीहंडीच्या वेळेस चढताना त्यांना अनकम्फर्टेबल फील नाही हवं की हार्नेस आहे बाबा, हा काय नवीन प्रकार आहे, म्हणून प्रॅक्टिसपासूनच यूज टू होतात.
हा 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 म्हणजे युज टू होतात प्रॅक्टिस पासून.
हा, आणि सेफ्टीसाठीच. मोरया.
म्हणजे आता आपण प्रॅक्टिस मध्ये किती थर घेतलेत आपण? मॅक्स टू मॅक्स?
आता 7 थर, आता 7 थर आहे. आता जशी मुलं वाढतील, बेस वाढतील, तसा मग 8 थराची आत प्रयत्न होणार आहे.
हा,
8 थराची ट्राय होणार आहे.
6 थर आहेत.
चल चल चल, शाबास दर्शन.
तुझा रोल काय इथे म्हणजे मंडळामध्ये असं?
नाही, मी हंडीमध्येच असतो, पण आता फ्रॅक्चर म्हणजे मानेला पट्टा असल्यामुळे सो मी आता सपोर्टिंग स्टाफसाठी असतो.
अच्छा, म्हणजे इंजुरी असून सुद्धा कुठे ना कुठेतरी आपला हातभार लागलाच पाहिजे म्हणून मंडळासाठी आलाय.
असं का, हां, सहकार्य, हो, त्यासाठीच प्रयत्न. म्हणजे असं Snacks वाटप, पाणी वगैरे काही म्हणा, सगळे आपलेच मित्र आहे, आपलेच बालगोपाळ आहेत.
Okay, all the best.
सो मग एक असा सपोर्ट म्हणून थरायला ना तर धरायला आपण असं बोलतो ना, सो त्यासाठी तो कॉन्सेप्ट.
7 थरांचा ट्राय होता मित्रांनो. एक जमाना होता ना ज्यावेळेला ना आपल्याला दहीहंडीच्या दिवशी पण ना 7 थर मुश्किलीने बघायला मिळायचे. आता तर जमाना बघा कसा बदललाय की 7 थर ना इझिली प्रॅक्टिसमध्ये सुद्धा इझिली लावले जात आहेत. 8 थर आणि 4 एक्के आपण बघितले. तुझ्यावरती तिघा जणांची जबाबदारी होती. काय होतं नक्की मनात काय चाललेलं?
काय नाही, कॉन्फिडन्स होता पूर्ण लागणार, म्हणजे प्रॅक्टिस केली होती 1.5 महिना, त्याची खात्री होती की इथं 8 थर लागतील, तर ते तसे लागले आमचे.
म्हणजे प्रॅक्टिसमध्ये 8 थर बघायला मिळणं म्हणजे ना हे माझ्यासाठी तरी नवीन आहे. एक छान तुम्ही कामगिरी पाडलीत, पार पाडलीत. तर काय पुढे काय आता पुढची वाटचाल काय असणार आहे?
पुढची वाटचाल हीच असेल की आम्ही जास्त करून प्रॅक्टिसवर फोकस करतोय की जितके प्रॅक्टिस होईल तितक्याच आम्ही थर लावणार, जास्त रिस्क आम्ही घेणार नाही.
मित्रांनो, प्रॅक्टिसमध्ये आपण 8 थर 4 एक्के हे बघितलेत. एक नंबर Mazgaon Tadwadi.
पाणी आणू का? पाणी आणू? काय होतंय काय नक्की?
खूप प्रेशर होतं या ट्रायला.
कितव्या थरावरती होता?
तिसऱ्या थरावर.
तिसऱ्यावरती होता. आणि मग काय म्हणजे एकदम असं म्हणजे अचानक असं काय झालं? असं प्रॅक्टिस तर आहेच ना आपल्याला.
प्रॅक्टिस आहे, पण पहिल्यांदा 8 लावतोय प्रॅक्टिसला, त्याच्यामुळे थोडंसं दडपण होतं आणि लावून उतरवायचे होते ना, त्याच्यामुळे थोडंफार घाबरायला झालं. पहिली ट्राय होती ना, ठीक आहे, पहिली ट्राय होती अशी, थोडंसं व्हायब्रेशन वगैरे होतं, पण ते सांभाळून घ्यायचं.
तरी तू 8व्या थरावरती होतीस, एवढ्या उंचावरती गेलेलीस, तर मग वरतून तुला खालती बघितल्यावरती काय कसं वाटत होतं?
सारे जहां से अच्छा Mazgaon हमारा.
अरे वा, क्या बात है, क्या बात है. या वर्षीचा आहे ना हा पहिला अटेम्प्ट होता Mazgaon ताडवाडीचा 8 थरांचा, आणि ह्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी यशस्वी रीतीने पार पाडलेला आहे आणि 8 थर चढवले सुद्धा आणि 8 थर उतरवले सुद्धा.
आणि 2012ला जेव्हा 9 थर लागले, 2012 आणि 13, तेव्हा मी पण 8व्या थरावर होतो. आणि 2022 साली आम्ही जेव्हा म्हणजे स्पेन टूर ठरली तेव्हा मी त्या टूरचा एक भाग होतो. की दहीहंडीमधनं मी कधी एक्सेप्ट पण केलं नव्हतं की मी स्पेनपर्यंत पोचू शकतो, पण त्या दहीहंडीने माझी एक ओळख निर्माण केली की मला स्पेनपर्यंत नेलं. आणि स्पेनचं ते कॅसलसचे थर बघून आम्ही म्हणजे इतकं खुश झालो की ते स्टेडियममध्ये इतके सारे लोकं आणि त्याच्यामध्ये आम्ही ते थर लावत आहेत, तर तेच कुठेतरी आपल्या इंडियात यावं जे स्पेनचं आहे, तर ते इंडियामध्ये आलं. जसं प्रो गोविंदा Purvesh Sarnaik यांनी ऑर्गनाईज केलं.
मी सुद्धा एक बोरिवलीकर आणि आम्ही बोरिवलीकरला मी फॉलो करतो. इकडे आपण Mazgaon ताडवाडीला आलो आहे त्यांची पहिली प्रॅक्टिस बघायला आणि आज त्यांनी पहिले 8 लावले आहेत. सो मी एक गोविंदा म्हणून आणि एक गोविंदाचा चाहता म्हणून खूप आज खूप माझं मन भारावून गेलं आहे की इकडे आलो आहे आणि मी माझ्या डोळ्यांनी Mazgaon ताडवाडीचे या वर्षाचे पहिले 8 पाहिले.
आणि ते पण म्हणजे स्पेशालिटी काय होती की ते 8 थर यांना न पडझड होता म्हणजे पहिल्याच अटेम्प्टमध्ये त्यांनी चढवले आणि उतरवले सुद्धा.
न पडता, हां, पहिल्याच अटेम्प्टमध्ये त्यांनी कडक 8 लावले आहेत आज प्रकारे आणि कडक 8 उतरवले आहेत. गोविंदाचे खासियत ही आहे की वर चढणारा चढतो, पण मेन तिकडचं उतरवणारा असतो. जे जर का थर नीट उतरले तर तो एक सफल प्रयत्न मानला जातो. तर त्यांनी ते कडक 8 चढवले आणि कडक 8 उतरवले.
आता सुद्धा थर लागतायत.
1, 2, 3, 4, 5, 6, 12, 13, 14, 15.
मित्रांनो, तर आपल्या बरोबर आहेत या दहीहंडी पथकाचे प्रशिक्षक श्री अरुण पाटील.
माहिती आमच्या मंडळाची देतो तुम्हाला पहिला की आमच्या मंडळाची स्थापना झाली ही 1946 साली आणि तेव्हापासून दहीहंडी उत्सव हे आमचं मंडळ साजरा करत आलेलं आहे. जसं कृष्ण जन्माची पूजा होते ती पूजा देखील आमच्या मंडपामध्ये होते आणि दुसऱ्या दिवशी आम्ही दहीहंडी साजरी करायला निघतो. अतिशय मेहनत घेतलेली आहे पूर्वीच्या आमच्या कार्यकर्त्यांनीसुद्धा. म्हणजे जेव्हा हे मंडळ स्थापन करायचं होतं तेव्हा जे काही फाउंडर मेंबर्स जे होते त्यांनी अतिशय मेहनत घेऊन हे मंडळ उभं केलेलं आहे आणि बस त्यांची ही जी काही परंपरा आहे ती आम्हाला फक्त पुढे न्यायची आहे. आणि त्यासाठी आज देखील जी काही मुलं आमच्याकडे आहेत, जे कार्यकर्ते आहेत ते अतिशय मेहनत घेत आहेत. आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत आदरणीय यशवंत जाधव साहेब आणि आमच्या मंडळाच्या कार्याध्यक्ष आहेत यामिनीताई जाधव. यांनी आज बरेच वर्ष, अनेक वर्ष हे मंडळ चांगलं सांभाळून ठेवलेलं आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आज अनेक वर्ष आम्ही हा उत्सव साजरा करतोय. गणेशोत्सव देखील साजरा करत आहोत. त्याच्या पाठोपाठ नंतर आम्ही दहीहंडी उत्सव आणि नवरात्र उत्सव हे तिन्ही उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे इथे Mazgaon तारवाडीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरे होत आहेत.
मध्ये एक चांगली गोष्ट बघितली की या वर्षीचा पहिला 8 थरांचा अटेम्प्ट तुम्ही अगदी यशस्वी रीतीने पार पाडलात. तो अगदी यशस्वी रीतीने पार पडलात. म्हणजे तुमच्याकडे जी मुलं आहेत त्यांचे डेडिकेशन आणि जे ते हार्डवर्क जे आहे ते आपल्याला दिसलंच आहे इथे.
नाही,
तर पुढची काय कशी वाटचाल असणार आहे?
आता आपल्याला हा उत्सव साजरा करायचा असेल तर कमीत कमी आपल्याकडे 8 थर तरी लागले पाहिजे, कमीत कमी, कारण 8 आणि 9 थर लावणारे आज अनेक अनेक गोविंदा पथक तयार झालेले आहेत. तर निदान त्यांच्या कुठेतरी रेसमध्ये आपल्याला 8 थराची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे. म्हणून आज आम्ही जो काय प्रयत्न केला 8 थराचा तो अगदी यशस्वीरित्या झालेला आहे. आणि ह्या मेहनतीसाठी ही जी आज जे 8 थर लावले याच्या पाठीमागे 1.5-2 महिने मुलं मेहनत करत आहेत. बरीच मुलं जी आहेत ती आमची चांगल्या प्रकारे कबड्डीपटू आहेत. आमचं जे मंडळ आहे प्रतिज्ञा क्रीडा मंडळ, ह्या प्रतिज्ञा क्रीडा मंडळाला ते रिप्रेझेंट करतात कबड्डीसाठी आणि रेग्युलर त्यांची एक्सरसाइज वगैरे चालू आहे, त्यामुळे ती सगळी मुलं आज तुम्हाला फिट दिसत आहेत.
सर, तुम्ही एवढ्या बिझी शेड्यूलमधनं आपल्याला वेळ दिलात, मंडळाबद्दल थोडी माहिती दिलीत, तर त्याबद्दल सर आपले खूप खूप आभार मानतो मी आणि आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Mazgaon Tadwadi, दहीहंडी आणि नवथर हे समीकरण काय आहे?
समीकरण म्हणजे 9 थर म्हणजे काय अशी वेगळी गोष्ट नाही. एक दहीहंडीचा आपला एक हे आहे. जसे 8 पहिले 5 थर लागायचे, हळूहळू 6 लागले, 7 लागले, 8 लागले, तसे 9 थरापर्यंत आता आपला गोविंदा पोचलेला आहे. तर ह्यामध्ये काही असं म्हणजे असं वेगळं काही नाही आहे, तो आपला दहीहंडीचाच एक भाग आहे 9 थरसुद्धा.
तुम्ही पहिल्यांदा कोणत्या साली लावले नवथर?
मी 2008 साली लावले पहिले 9 थर.
2008 साली, म्हणजे एकदम खूप आधीची गोष्ट. म्हणजे ज्या वेळेला 7 थर लावणंच खूप मोठी गोष्ट असायची.
हो.
7 थर 3 एक्के हा सगळा जमाना होता त्यावेळेला, म्हणजे 8 थर सुद्धा खूप कमी मंडळांनी लावली असतील.
हो हो,
तर तुम्ही कुठे लावलेले ते 9 थर?
ते प्रताप सरनाईक, वर्तकनगर.
म्हणजे कसं, म्हणजे जरा सांगशील का, म्हणजे काय होतं काय ते म्हणजे एक्झॅक्टली?
ॲक्च्युली 9 थर लावण्यामागचं कारण होतं 2007 हे वर्ष होतं, कारण 2007ला आम्ही पहिल्यांदा 9 थराची ट्राय केली होती. तर ते आमचे 5 थरावर 4 एक्के आमचे बसले होते. आम्ही 9 थर त्या वर्षी बसवले होते, पण ते काही कारणास्तव आमचे लागले नाही 9 थर. पण 2007 साली सर्व मुलांनी एक निर्धारच घेतला की आपण 2008 साली आपण आपलं म्हणजे पुढच्या वर्षीच्या दहीहंडीला आपण 9 थर लावायचे. तर 365 दिवस मुलांच्या मनामध्ये ते धगधगतं स्वप्न होतं की पुढच्या वर्षीच्या दहीहंडीला आपण 9 थर लावायचे. आणि ते त्यासाठी आम्ही भरपूर प्रॅक्टिस केली, भरपूर मेहनत केली मुलांनी आणि ते आम्ही 9 थर लावले 2008 साली.
मग ज्या वर्षी तुम्ही 9 थर लावलेत ना, तर त्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिसमध्ये म्हणजे काय, म्हणजे प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला म्हणजे किती प्रॅक्टिसमध्ये तुम्ही 9 थर लावले का त्या वर्षी?
नाही नाही, प्रॅक्टिसला 9 थर नव्हते लावलेले, आम्ही <coughs> 8 थर लावले.
8 थरापर्यंत गेली प्रॅक्टिस, ती 8 थरापर्यंत गेलेली.
ज्या बेसवर आम्हाला 4 एक्के उभे करायचे होते त्या बेसवर आम्ही पहिले 5 थर लावले, त्याच्यावरती आम्ही 3 एक्केने 8 थर वगैरे लावले.
हां हां, म्हणजे 9 थर जे लावले ते डायरेक्टली ऑन फील्डच, म्हणजे अगदी उत्सवाच्या दिवशी तुम्ही लावले.
आणि हां हां हां, त्याच्या अगोदर दहीहंडीच्या दिवशी आमचा प्लॅनिंग होता की आपण जे 9 थर तुम्ही बघितले 2008चे ते डायरेक्ट आम्ही लावले नाही. त्याच्या अगोदर आम्ही 4 थरावर 4 एक्क्यांनी 8 थर किंवा 5 थरावर 3 एक्क्यांनी 8 थर. आणि जेव्हा 5 थरावर 3 एक्क्यांनी 8 थर लागले ना, तेव्हा प्रत्येक मुलाच्या मनामध्ये एक कॉन्फिडन्स आला की आपल्यावर आता आपल्याला यावरती 4 एक्के आपले व्यवस्थित आणि कॉन्फिडेंटली उभे राहतील. आणि ती आम्ही ट्राय मारली भोईवाड्यामध्ये नायगावला, तिथे आम्ही 5 थरावर 3 एक्क्यांनी 8 थर लावले. आणि असं करता करता आम्ही अनेक ठिकाणी 8 थर लावत गेलो, 4 एक्क्यांनी 3 एक्क्यांनी 4 एक्क्यांनी असं लावत गेलो. आणि प्रताप सरनाईक यांच्या दहीहंडीखाली आम्ही तिथे 5 थरावर 4 एक्क्यांनी 9 थर लावले.
मग यावर्षी काय 10 थर?
नाही नाही, 10 म्हणजे प्रॅक्टिस जेवढे काय आहे ते प्रॅक्टिसवर आहे. जर आमची प्रॅक्टिस चांगली असेल, 8 थराची प्रॅक्टिस असेल तर 8 थर लावू, 9 थराची प्रॅक्टिस असेल 9 थर लावू.
8 थर आजकाल असं झालं ना, कोणी लावते 8 थर, भरपूर लोक लावतात 8 थर, अनेक मंडळ आहेत जे 8 थर लावतात.
हां, अनेक मंडळ आहेत, अनेक मंडळ 8 थर लावणारे.
आणि तुमच्याकडे मी बघितलं आता आपण ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं की तुमचा पहिला अटेम्प्ट होता या वर्षीचा 8 थरांचा, आणि तो सुद्धा तुम्ही यशस्वी रीतीने पार पाडलात, 8 थर चढवलात आणि 8 थर उतरवलात.
हां, हो हो,
तर यंदाच्या गोविंदामध्ये तुम्ही थरांवरती थरार लावाल, 9 थर तर तुम्ही लावणारच आणि ते अनेक ठिकाणी लावाल अशी मी आशा ठेवतो आणि माझ्या शुभेच्छा तुमच्याबरोबर सदैव असतील.
धन्यवाद
Thank you दर्शन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, thank you.
हा होता Mazgaon ताडवाडीचा सराव, Mazgaon Tadwadi दहीहंडी पथक यांचा सराव. सरावामध्ये ना पहिल्यांदाच त्यांनी ना 8 थरांचा प्रयत्न केला, यशस्वी रीतीने 8 थर लावले, यशस्वी रीतीने 8 थर उतरवले सुद्धा. आणि हे मंडळ हे खूप ऐतिहासिक ओळख असलेलं हे मंडळ आहे. तर आज आपण या मंडळाची भेट घेतलेली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना ते नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा तुम्ही मला. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद.